श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. एक करोडची लॉटरी लागली तर काय कराल? अनुग्रह देताना पुरुषोत्तम स्वामींनी उर्फ भास्कर नारायण सावंत यांनी शिष्यांना केलेला हा प्रश्न. ह्या प्रश्नाने सर्वच चकित झाले. सर्वांनी एकमेकांच्या तोंडाकडे पाहिले. बाबा नेहमी सांगायचे, जुगार लॉटरीच्या मागे लागू नका, घर बरबाद होतात. मी पाहिले आहे, आमच्या येथील लोक मटक्याच्या नादात लागून घरातील वस्तू विकतात, बायकोचे दागिने गहाण ठेवून जुगार खेळतात. हल्ली ऑनलाईन रम्मी वगैरे खेळ ह्याचाच एक प्रकार आहे. सद्गुरूंच्या प्रश्नाचं उत्तर देणे एवढे सोपे नाही. त्यात आपली भक्ती, विश्वास, आदर व ज्ञान सर्व गुणांची परीक्षा असते. तुम्हीही थोडा विचार करा, तुमच्या मनाला काय वाटते, काय करावं? एकाने अर्धे दान करीन सांगितले व हळूहळू सत्कर्माच्या गोष्टी सुरू झाल्या, पण कोणाच्या लक्षात आले नाही एक करोडची लॉटरी लागली कशी. फसवे कॉल येतात तशी ही फसवी बातमी आहे. किती करोड खर्च केले तर एक करोड ची लॉटरी लागते हे कोणी सांगत नाही. आपण मोह सोडला आहे म्हटल्यावर करोडावर पाणी सोडले आहे. मोह नाही तर लॉटरीचे तिकीट विकत घेणार नाही. पण आपण विनाकारण अशा कितीतरी मोहात पडून फसतो, कारण मोह सोडता सुटत नाही. आपल्या मनात हाव आहे व माणसाच्या दुःखाचे मूल हाव हेच आहे. एखादी वस्तू हवी असे वाटते, त्या वस्तूचा आपल्या मनात हाव आहे व माणसाच्या दुःखाचे मूल हाव हेच आहे. एखादी वस्तू हवी असे वाटते, त्या वस्तूचा ध्यास म्हणजे त्याशिवाय इतर काही सुचत नाही. अध्यात्म ईश्वराजवळ शॉर्टकट नाही हे एक उदाहरण आहे. बाबांना हेच सांगायचं आहे, देवाजवळ हाव ठेवू नका, कोणत्याही मोहात पडू नका. अनुग्रह घेत आहात तर शॉर्टकट विसरा. हरिओम तत्सत.